दहिवडीत पहाटे किराणा दुकानाला भीषण आग लागली. आगीत दुकान जळून खाक. पहाटे पाच साडेपाचच्या सुमारास दहिवडीतील बाजार पटांगणासमोरील एका किराणा मालाच्या दुकानाला भीषण आग लागली. या आगीत किराणा मालाचे दुकान जळून खाक होऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दहिवडी मुख्य बाजारपेठेसमोर मोहनशेठ गुलाबचंद गांधी यांचे फार वर्षापूर्वीपासूनचे किराणा मालाचे दुकान आहे. आज पहाटे ग्रामस्थांनी दुकानास आग लागल्याचे पाहताच प्रशासनास कळवले. आग लागल्याची माहिती मिळताच माणचे तहसीलदार विकास अहिरे आणि दहिवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब घटनास्थळी दाखल झाले. बातमी येत आहे D S P news live मान प्रतिनिधी नवनाथ भिसे यांच्याकडून. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.